नमस्कार मंडळी, आपण आज चर्चा करणार आहोत किचन याविषयी. घरातलं किचन हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. असं म्हटलं जातं की जो किचन नीट चालवू शकतो तो घर नीट चालवतो किंवा तो कुठलाही व्यवसाय नीट चालवू शकतो. तर आपण जाणून घेणार आहोत किचनविषयी काही गमती जमती किंवा त्यातले काही उपाय पंडित जितेंद्र कुलकर्णी गुरुजींसोबत. नमस्कार गुरु नमस्कार गुरुजी. आपण आजकाल बघतो की सगळे फ्लॅट एकसारखेच असतात. सगळे आजकाल आपण आपल्याला मुंबईमध्ये किंवा शहरांमध्ये जास्ती करून बंगला बांधणं तर काही शक्य नाही आहे. सगळे फ्लॅट आहेत, सगळ्यांचे फ्लॅट एकाच दिशेने असतात, एकाच बाजूने असतात. पण काही घरांमध्ये दोष जास्ती असतो, काही घरांमध्ये दुखणे जास्ती असतात. तर असं का?
बरोबर आहे. थोडक्यात काय की तीस माळ्याचा एक टॉवर आहे, त्याच्या प्रत्येक एकाच दिशेला सगळ्यांचे टॉयलेट बाथरूम आहे, एकाच दिशेला बेडरूम आहे, एकाच दिशेला हॉल आहे, एकाच दिशेला दरवाजा आहे.
येस, सर्व एकाच दिशेला.
तर याच्यात विषय असा असतो की प्रत्येकाचा डीएनए वेगवेगळा आहे, प्रत्येक फॅमिली वेगवेगळी आहे, त्यामुळे प्रत्येकाची रोगप्रतिकारक शक्ती वेगवेगळी, प्रत्येकाचा बिझनेस वेगवेगळा आहे.
बरोबर.
त्यामुळे कसं असतं की दूषित फ्लॅटमध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. एकदा तुमची इम्युन सिस्टीम कमी झाली, रोगप्रतिकारक शक्ती तुमची कमी झाली का तुमच्या वंश परंपरेनुसार तुम्हाला जे काही आजार होणार आहे ते पहिले तुम्हाला होतील.
हम्म.
एखाद्याला तिसाव्या वर्षी होतील, एखाद्याला चौतीसाव्या वर्षी होतील, एखाद्याला चाळीसाव्या वर्षी होतील.
हम्म. बरोबर.
आता त्याची रोगप्रतिकारक शक्ती कशी आहे त्याच्यानुसार या गोष्टी डिपेंड असतात. जसं की डायबिटीसची शृंखला जर कधी चालू असेल किंवा छातीचा जर कधी रोग एखाद्याला चालू असेल, किडनीचा रोग जर कधी चालू असेल, तुमच्या वंश परंपरेनुसार तुमच्या आजोबा पंजोबाला जर कधी तो त्रास असेल तर त्याच्या डीएनए मध्ये जे आलेलं आहे तेच त्यांच्या पूर्वजांच्या यांना येतं.
हम्म.
जसं की उदाहरणार्थ मी सांगतो की आपल्या आजोबांच्या आजोबाचे नाव किंवा त्यांच्या वडिलांचे नाव आपल्याला माहीत नसते.
हम्म.
आपल्याला तीन चार पिढ्यांपर्यंत जास्तीत जास्त माहिती, बस त्याच्यापेक्षा पलीकडचं आपल्याला माहिती नाहीये की बा आपल्या दहाव्या पिढीत कोण होते, आठव्या पिढीत कोण होते, एवढं काही माहिती नाही.
बरोबर. तीन चार पिढ्या जास्तीत जास्त नाही, एवढं नाही आठवत.
परंतु आपलं नाक सेम त्यांच्यासारखं असतं, आपलं चेहरापट्टी बऱ्यापैकी त्याच परिवारात जन्माला आलो म्हणून तशी असते.
बरोबर.
मग जर कधी हे सेम आहे तर त्यांचे आजार सुद्धा सेम असतील, त्यांच्या सवयी सेम असतील, त्यांच्या पचनक्रिया सेम असतील.
सेम असणार. बरोबर.
या सगळ्या गोष्टी जेव्हा सेम असतात त्यावेळेस त्यांना होणारे रोग सुद्धा सेमच असतात. त्यामुळे असे हे रोग तोडायसाठी आपल्याला काही औषधं किंवा काही काही पद्धतीच्या म्हणजे थेरपीज सांगितलेल्या आहेत सायन्सनुसार, त्या जर कधी केल्या तर डीएनए मधले सुद्धा दोष आपल्याला काढता येतात.
हम्म, हम्म.
मग तसंच जर कधी तीस माळ्याच्या टॉवरमध्ये एकाच दिशेला सगळं आहे तर त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वेगवेगळी.
बरोबर. त्याचं काय
उदाहरणार्थ जर कधी आग्नेयला किचन नाहीये तर सगळ्यांनाच आजार पण होईल असं नाही, त्या घरातल्या एखाद्याच व्यक्तीला होईल. आग्नेय दिशा म्हणजे एनर्जी स्रोत त्या ठिकाणी किचन पाहिजे आहे, तर ते किचन नाहीये, समजा नैऋत्येला आहे, मग त्यांच्या बेडरूमच्या ठिकाणी जर कधी किचन येत आहे मग त्यांच्या रिलेशनमध्ये प्रॉब्लेम आहे.
एनर्जी. हा, बरोबर.
त्यांच्या रिलेशनमध्ये प्रॉब्लेम येतात, तीसच्या तीस जणांना नसेल, कारण की ते दिवसातले बारा तास बारा तास जर कधी ते बाहेरच आहेत, ते भेटतच नाही एकमेकांना, तर कशाला वादविवाद होतील, कमी वादविवाद होतील असं.
किती वेळ तुम्ही तिकडे घालवताय? बरोबर.
तर मग त्या त्यानुसार वास्तू बदलते, आपली विचारशक्ती बदलते. एखादा व्यक्ती अजून जास्त समजदार असतो की तो त्याला वादविवादाला प्राधान्य देत नाही किंवा आरोग्याला एवढं महत्व देत नाही, तो एक्सरसाइज म्हणजे एक्सरसाइजच करतो.
करणार.
तो असं नाही म्हणत की माझा हात दुखतोय, माझा पाय दुखतोय, माझं डोकं दुखतोय, मी आता हे नाही करणार, मी ते नाही करणार. पाच वाजले म्हणजे तो दीडशे डिप्स घालणार म्हणजे घालणार. असा एखादा व्यक्ती असेल तर त्याचं आरोग्य बाकीच्यांपेक्षा कमी प्रमाणात खराब होईल.
बरोबर. हम्म.
त्यामुळे कसं असतं की जरी टॉवरमध्ये सेम घरं असले किंवा सेमच वास्तू असेल, जरी आपण जमिनीवर घराची हे रचना बघूया की समजा जसं का तसा बंगला कुठेतरी असेलच
हो, नक्कीच.
किंवा जसाच्या तसा फ्लॅट अजून कुठेतरी असेलच, पण त्याच्या अक्षांश रेखांश वेगवेगळा आहे, त्यावर येणारा सूर्यप्रकाश वेगवेगळा आहे, त्यावर येणारा चंद्रप्रकाश वेगवेगळा आहे, त्याच्यावर नक्षत्रपटलापासून जे कॉस्मिक किरण येतात ते वेगवेगळे आहेत, त्या भूमीचा गुणधर्म वेगवेगळा आहे, तिथं झाडांची रचना वेगवेगळी आहे, त्याच्या खाण्यापिण्याच्या सवयी वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे त्याला येणारे प्रॉब्लेम साहजिकच कमी जास्त असतील.
हम्म. वेगवेगळं पडतो. वेगवेगळे वेगवेगळे.
त्यामुळे तुम्ही असा विचार करा की ज्यांची वास्तू positive आहे त्यांची एक रचना बघा, की त्यांचा एक आयुष्यातला ग्राफ बघा, आणि ज्यांची वास्तू negative आहे त्यांच्या आयुष्यातला एक ग्राफ बघा, तुम्हाला लगेचच फरक जाणवेल.
हम्म. हम्म. मंडळी, तुम्हाला असं वाटत असेल की हा व्हिडिओ तुम्ही कुठेतरी रिलेट करताय किंवा तुमच्यापर्यंत हा प्रॉब्लेम तुम्हाला सेम आहे किंवा तुमच्या ओळखीचा कोणाचा तरी प्रॉब्लेम सेम आहे, त्याला हा व्हिडिओ पाठवा आणि तुमचे प्रश्न आम्हाला कमेंट करा. गुरुजी, पुढचा प्रश्न घेऊ. समजा आता किचनमध्ये सगळ्यांचे सारखे असेल, पण काही गोष्टी इकडचे तिकडे केले, समजा एखादे फ्रीज चुकीच्या ठिकाणी आहे किंवा जे सिंक बांधलेलं आहे ते चुकीच्या ठिकाणी आहे, तर त्याच्याविषयी काही उपाय करता येतील का? तर त्याच्यामध्ये काय आपल्याला काही सुधारणा करता येईल?
सकाळी लवकर ज्या घरामध्ये स्वयंपाक होत नाही आणि तो लवकर खात नाही, जेवढ्या लवकर सूर्योदयानंतर जसं सूर्य जसा जसा आपला उगतो त्या पद्धतीने आपला जठराग्नी सुद्धा तेवढ्याच पद्धतीने डेव्हलप होत असतो आणि संध्याकाळी तो तसा अस्त पावत असतो, तसा जठराग्नी सुद्धा अस्त पावत असतो.
हम्म.
ज्या घरामध्ये सकाळी लवकर स्वयंपाक होत नाही, लवकर जेवण होत नाही, तिथं किचन कुठल्याही दिशेला असू द्या तिथे आरोग्य टिकणार नाही.
बरं.
भरपूर भांड्यांचा ढीग ज्या ठिकाणी आहे, खरकटा आहे, त्या ठिकाणी आरोग्य टिकणार नाही, किचन कुठल्याही दिशेला असू द्या. ज्या घरामध्ये पाणी आणि अग्नी जवळजवळच आहे, आता त्याचं कारण काय की इथे तळण होतंय आणि इथे सिंक आहे, एखादा गेला हात धुवायला, पाणी उडालं, अचानक नुकसान झालं तर ते आरोग्यावर बाधू शकतं, अख्खी कढई उलटू शकते.
पाणी हम्म.
त्यामुळे ते थोडंसं बाजूबाजूला पाहिजे, कारण ते एकमेकांना विरोध करणार आहे. आता एखादा कुकर असेल तो फुटला तर ते एकदम वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट होऊ शकतं. त्यामुळे सिंक आणि अग्नीची व्यवस्था जवळजवळ वेगवेगळ्या पद्धतीने पाहिजे, किंवा त्याच्यामध्ये एखादा पृथ्वी तत्व म्हणजे चिनी मातीची बरणी म्हणा किंवा अशी फरशी म्हणा, त्या पाण्याला आणि अग्नीला डिवाइड करायसाठी तिथे पाहिजे.
बरं. वेगळ्या वेगळ्या.
आता आग्नेयला जर कधी किचन आहे तर आणि हे सगळे नियम आपण फॉलो करतोय तर त्यांचं आरोग्य, त्या लोकांचं आरोग्य आणि रोगप्रतिकारक शक्ती एक वेगळ्या पद्धतीने डेव्हलप होते. आता जर कधी नैऋत्येला किचन आलं त्यांच्या रिलेशन मध्ये प्रॉब्लेम येतो. वायव्येला जर कधी किचन आलं तर त्या घरातल्या स्त्रीचं आरोग्य सतत बिघडतं, पाहुण्यांची वर्दळ चालू असते.
हम्म.
ईशान्येला जर कधी त्या ठिकाणी किचन आलं तर बऱ्याचशा लोकांची भडकाभडकी त्या ठिकाणी जास्त प्रमाणात होते. त्या ठिकाणी कोणाला तरी एका व्यक्तीला किंवा दोन व्यक्तींना रोग प्रतिकारक शक्ती कमी होते आणि त्यांचं पहिले डोकं दुखायला लागतं. ईशान्येला ज्यावेळेस आपलं किचन येतं त्यावेळेस हा गोष्टींचा परिणाम जास्त होतो. उत्तरेला किचन जर कधी येतंय आपलं समजा, तर उत्तरेला किचन आल्यानंतर त्या व्यक्तींना पैशांचा फ्लो कमी कमी होत जातो.
बरं.
पश्चिमेला जर कधी किचन आलं तरी सुद्धा बऱ्यापैकी आरोग्याच्या तक्रारी त्या घरामध्ये येत असतात. तुम्ही बघा ना की अग्नी हा सगळ्यात छोटा आहे, तो योग्य ठिकाणी जर कधी नाहीये तर याच्यावर पर्याय म्हणजे कुठलंही किचन असू द्या, लवकर स्वयंपाक करा, व्यवस्थित योगासन व्यायाम करा आणि आग्नेय दिशेला तेवढे आता मागच्या एपिसोडमध्ये मी जसं सांगितलं की तिथे दिवा लावायचा आहे तर त्या ठिकाणी तुपाचा दिवा मात्र लावा, म्हणजे हे सगळे दोष त्याच्यामध्ये निघतील.
निघते. मित्रांनो, तुम्हालाही असं वाटतंय का की तुमचं किचन चुकीचं आहे किंवा तुम्हाला जे आजार होत आहेत त्याच्या मागे तुमचं कुठेतरी किचन कारणीभूत असेल, असं तुम्हाला जर का वाटत असेल तर नक्की तुमचे प्रॉब्लेम आम्हाला शेअर करा, कमेंट करा किंवा आमच्यापर्यंत पोहोचा. तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तर आपण आधी चुकीचे किचन पाहिले, आपण काही किचनमधले दोष पाहिले. आता आपण गुरुजींकडनं जाणून घेऊ की एक परफेक्ट किचन कसं असावं, म्हणजे त्याची दिशा कुठे असावी, स्वयंपाक करताना चेहरा कुठे असावा किंवा एकूण स्वयंपाकघराचे नियम किंवा एखादं स्वयंपाकघर कसं असावं, एकदम छान कसं असावं, त्याचे तुम्ही काय सांगाल?
आता आपला जो प्लॉट आहे किंवा आपली जी वास्तू आहे त्याच्या आग्नेय कोपऱ्याला, कारण नावातच अग्नी आहे त्याच्यामुळे तिथे अग्नी पाहिजे, कारण तो एक महत्वाचा पार्ट आहे.
बरोबर.
तर त्या ठिकाणी जर कधी प्लॅटफॉर्म आपण घेतोय तर बऱ्याचशा वेळेस कडप्पा हा काळाच असतो, तर अशा वेळेस त्या ठिकाणी ग्रीन कलरचा कडप्पा तुम्ही घेऊ शकता किंवा ग्रे कलरचा कडप्पा तुम्ही घेऊ शकता, तर तो एक घ्या.
हां.
त्यानंतर उत्तर दिशेला त्याच प्लॅटफॉर्मच्या आपला सिंक आला पाहिजे, म्हणजे त्याच प्लॅटफॉर्मच्या लेफ्ट साईडला सिंक आला पाहिजे. आग्नेय कोपऱ्यामध्ये पूर्व दिशेला त्या गृहिणीचा तोंड होईल अशा पद्धतीने आपला हे पाहिजे. त्यानंतर चिमणी किंवा एक्झॉस्ट जो आहे तो दक्षिणेला किंवा पूर्वेला थोडा वर अंतरावर पाहिजे आपल्या शेगडीच्या, आणि तो थोडा मोठ्या प्रमाणात पाहिजे. स्वयंपाक करताना म्हणजे जो काही फोडणीचा वास आहे किंवा हे आहे तो त्या ठिकाणी गेला पाहिजे.
स्वयंपाक करताना.
त्यानंतर उत्तर दिशेला सिंकच्या बाजूला जे काही सगळं धान्य आहे उत्तर दिशेला ते सगळं धान्य साठवायची जी काही हे आहे, मोठ्या कोठ्या ज्या आहेत त्या दक्षिणेला पाहिजे आणि छोटं छोटं जे डाळी साळी जे धान्य आहे, मसाला आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, मीठ आहे, हे सगळं उत्तर दिशेला किचनच्या प्लॅटफॉर्मच्या इथे आजूबाजूला तशा तिथं गॅप पाहिजे, त्या ठिकाणी या सगळ्या वस्तू ठेवल्या पाहिजे. आता पन्नास शंभर किलो धान्य पूर्वी खेड्यामध्ये साठवलं जायचं ना, आता एवढे फ्लॅटमध्ये व्यवस्था नसते, त्यामुळे तिथं छोटं छोटं धान्य ते सगळं उत्तरेला आणि मोठं जर कधी कोठ्या असेल पन्नास शंभर किलो जर कधी जड साहित्य असेल तर ते दक्षिणेला आपण ठेवू शकतो.
ठेवलं जात होतं. हां. नसतं.
त्यानंतर जी गृहिणी आहे स्वयंपाक करताना तिला सगळ्या वस्तू जवळच्या जवळ पाहिजे, म्हणजे असं नको की एक वस्तू या ठिकाणी एक वस्तू त्या ठिकाणी, सगळं नियोजनबद्ध त्या गोष्टी पाहिजे. पाटा वरवंटा तुम्हाला दक्षिणेला ठेवायचा आहे, म्हणजे तुम्हाला मसाला वगैरे वाटताना त्या ठिकाणी सहकार्य होईल.
बरोबर.
त्यानंतर तिला उभं राहण्यासाठी एक व्यवस्थित आसन त्या ठिकाणी पाहिजे आहे. त्यानंतर तिथे एक यंत्र असं लावायचंय की ते सतत काहीतरी मंत्र म्हणतंय, सतत काहीतरी मंत्र म्हणणारी जी कॅसेट आहे, श्री स्वामी समर्थ किंवा गायत्री मंत्र किंवा जो काही मंत्र असेल तो कॅसेटमध्ये तिथं आपल्याला एक छोटंसं यंत्र कुठेही भेटतं, पन्नास शंभर रुपयाचं, दोनशे रुपयाचं, ते यंत्र त्या ठिकाणी लावून ज्यावेळेस स्वयंपाक होतोय, ज्यावेळेस तिथे स्वयंपाक चालू आहे त्यावेळेस ते ऑन आहे आणि ती गृहिणी विचार करत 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 त्या अन्नावर ते संस्कार करते आहे, म्हणून ते मंत्र चा-, चालू पाहिजे त्या ठिकाणी.
बरोबर. हं, हं. हं. बरोबर. संस्कार करतात. बरोबर.
ते संस्कार केलेलं अन्न, ते शिजवलेलं अन्न अठ्ठेचाळीस मिनिटाच्या आत आपण खातोय. त्या घरामध्ये वरती जर कधी व्यवस्था असेल तर त्या ठिकाणी वरती आपण सूर्यप्रकाश येण्यासाठी एक व्यवस्था, जुन्या काळी जसं आपण बघतो की डायरेक्ट सूर्यप्रकाश म्हणजे अ, आपल्या ऋषीमुनींनी तर असं सांगितलेलं आहे की ज्या अन्नाला सूर्यप्रकाश आणि हवेचा स्पर्श होत नाही ते अन्न विषा समान आहे.
जसं हां. बरोबर. हं. खरं.
त्यामुळे त्या गोष्टी अशा पाहिजे. त्यानंतर इकडे दक्षिण साईडला, दक्षिणेच्या या साईडला आपल्याला फ्रीजची व्यवस्था या ठिकाणी करता येईल. बऱ्याच वेळेस छोटं घर असतं त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला वॉशिंग मशीन सुद्धा बऱ्याच वेळेस मी किचन मध्ये बघितलेलं आहे.
किचनमध्ये असतेच.
तर शक्यतोवर ते आपण पश्चिमेला किंवा नैऋत्येला आपण अशा पद्धतीने ठेवू शकतो. जर कधी वॉशिंग मशीन पण आता छोटंसंच घर असेल, एखादं चारशे पाचशे स्क्वेअर फीट घर असेल तर अशा वेळेस काही पर्याय नसतो.
बरोबर.
मग त्यावेळेस त्यांनी पश्चिमेला आणि नैऋत्येला त्याची व्यवस्था अग्नी आपल्या वॉशिंग मशीनची करायला पाहिजे.
वॉशिंग मशीनची.
आणि त्याच्याच बाजूला दक्षिण मध्याच्या बाजूला नैऋत्येकडे जाताना आपल्याला फ्रीजची व्यवस्था त्या ठिकाणी करायला पाहिजे. त्यानंतर बऱ्याच वेळेस मी बघतो की कांदे लसूण उघडे असतात, तर अशा वेळेस सुद्धा negative एनर्जी बऱ्यापैकी साठत असते. तर वर्षभराचा कांदा किंवा वर्षभराचा लसूण लोक हे करतात, तर असं न करता कमी प्रमाणातच तो हा लागेल तेवढंच हे करा.
लागेल तेवढंच घरात साठवून.
बऱ्याचशा वेळेस मी बघतो की फ्रीजमध्ये कणकेचा गोळा मळून ठेवता, अर्धी कणिक ठेवतात आणि नंतर ती रात्री वापरतात किंवा हे अत्यंत चुकीचं आहे. ज्या वेळेस आपल्याला स्वयंपाक करायचा त्याच वेळेस कणिक मळली गेली पाहिजे.
ताजं करून.
दुसरी गोष्ट की उरलेलं अन्न फ्रीजमध्ये ठेवून ते गरम करून नंतर खातात, हे अत्यंत चुकीचं आहे. याच्याने इतके टॉक्सिस त्या अन्नामध्ये निर्माण होतात, त्यामुळे तुमचं आरोग्य सतत का खराब होतं की तुम्ही शिळं अन्न खाताय किंवा बाहेरचं खात आहात. तर आजकाल ज्यूसमध्ये सुद्धा इतक्या काही गोष्टी आपल्याला टाकून मिळतात, त्याच्यामुळे आपण बाहेर खायचं का नाही, जे काय असेल ते घरातच पहिले खा आणि जे काय असेल ते ताजं बनवून खा. अन्न जर कधी उरतंय, अन्न जर कधी वाया जातंय तर शंभर टक्के त्या घरामध्ये पितृदोष आपल्याला आढळत असतो. त्याच्यामुळे अन्न ही अन्नपूर्णा आपल्याला प्रसन्न पाहिजे. त्यामुळे आपण काय करायचं आहे अशा वेळेस की तवा आपण ज्यावेळेस ठेवू, तवा पोळी करताना तवा ज्यावेळेस ठेवू त्यावेळेस एक थेंब दूध त्या ठिकाणी जाळलं पाहिजे. जर कधी तसं नसेल तर मग त्या बर्नरवर एक थेंब दूध जाळलं पाहिजे. दूध जाळून त्या ठिकाणी आपण अन्नपूर्णा प्रसन्न वगैरे असं समोर लिहून आपण जर कधी अन्नाला म्हणजे स्वयंपाकाला सुरुवात करतोय तर निश्चितच आपल्याला शुभ परिणाम जाणवतील.
तर मंडळी, असेच काही टिप्स आणि तुमचे काही अडचणी असतील किंवा तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचं असेल तर नक्की कमेंट करा. आम्ही तुमचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करायचा शंभर टक्के प्रयत्न.